दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राजगुरुनगर येथील घडलेल्या घटनेने सर्वांना एक मोठा धक्का दिलाय. 25 डिसेंबर रोजी अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून त्यांचा खून करण्यात आला होता. या अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण राज्यात असंतोष निर्माण केला आहे. त्यानंतर पोलिसांनी एका परप्रांतीय आरोपीला अटक देखील केली आहे. तथापि या घटनेच्या निषेधार्थ आज दिंडोरीत गोसावी समाजाच्या वतीने मोठा मोर्चा काढण्यात आला. नागरिकांनी दिंडोरी तहसीलदार व दिंडोरी police स्टेशन येथे आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांनी आरोपीला फाशी न दिल्यास रस्त्यावर उतरून मोठे आंदोलन करण्याचा इशारा दिला. दिंडोरीच्या नगरसेविका शैलाताई उफाडे यांनी या धक्कादायक घटनेचा जाहीर निषेध केला आणि मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांच्याकडे आरोपीला फाशीची शिक्षा देण्यासाठी दबाव टाकण्याची मागणी केली.
पुण्या पुण्या जिल्ह्यातील खेडमध्ये राजगुरुनगरमध्ये दोन गोसाई समाजाच्या दोन लहान चिमुकल्यावर जो अत्याचार झालेला आहे, आज आम्ही सर्व गोसाई समाज त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्याचं निवेदन देण्यासाठी आज दिंडोरी police स्टेशनला आलेलो आहोत. तर आज या आमच्या गोसाई समाजावर जो अत्याचार झालेला आहे, जो काही परप्रांतीय आहे, या नराधमांनी या चिमुकल्यांवर अत्याचार करून आणि त्यांची हत्या केलेली आहे. अशा या नराधमांना सरकारने फास्ट ट्रॅकने त्यांना खटला चालवून आणि या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी. हा गोसावी समाज आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकवटलेला आहे. आजपर्यंत आमच्या गोसावी समाजाला कुठेही न्याय मिळाला नाही, पण आज तरुण पिढी ही आज हुशार झालेली आहे. सर्वजण आज एकवटलेले आहे. आज महिला असो, आमचे तरुण पोरं असो, आम्ही सर्वजण आज एकवटलेलो आहे. या नराधमाला जर या दोन नराधमांना जर फाशी मिळाली नाही तर आम्ही मंत्रालयापर्यंत जाणार, आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटणार. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या या महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे? तुम्ही आज बघताय वर्षापासून या आपल्या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये चिमुकल्यांवर, महिलांवर अत्याचार होत आहे. तर खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री साहेब, आज तुम्ही तुमच्याकडे आज आमचा गोसावी समाज न्याय मागण्यासाठी आलेला आहे. तुम्ही आज आमच्या मुलींना हा न्याय दिलाच पाहिजे. आज तुम्ही मुख्यमंत्री म्हणून आमच्या या लाडक्या मुलींवर खऱ्या अर्थाने तुम्ही यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. आमचा गोसावी समाज आजपर्यंत तुमच्याकडे काही मागितलेलं नाही.
आज आम्हाला फक्त 4% आरक्षण आहे, म्हणजे आमच्या मुलांना नोकऱ्या नाही, तरी पण आम्ही आज एकवटलेलो आहे का की आम्ही अत्याचार कुठपर्यंत सहन करायचा, आम्ही याच्यापुढे अत्याचार सहन करणार नाही आणि आमच्या मुलींना ह्या खऱ्या अर्थाने तुम्ही न्याय मिळवून देण्याचं काम करायचं. आज एकच विनंती आहे फडणवीस साहेबांना आणि आपले शिंदे साहेबांना आणि अजितदादा पवारांना की तुम्ही खऱ्या अर्थाने आमच्या या गोसावी समाजाला न्याय मिळवून द्यावा आणि आम्हाला सुद्धा आरक्षणामध्ये 12% आम्हाला आरक्षण देण्यात यावं. म्हणजे आमच्या या जी तरुण पिढी आहे आज ही खितपत पडलेली आहे, या तरुणांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल एवढंच मी या वतीने सांगते आणि आज या गोष्टीचा जाहीर निषेध करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मोर्चात गोसावी समाजाचे अनेक सदस्य उपस्थित होते, ज्यात सागर चव्हाण, नरेश चव्हाण, अनिल साळुंके, अमर घाडगे यांच्यासह दिंडोरीतील अनेक लोक सामील झाले होते. गोविंदिकांच्या समाजातील अनेक लोकांच्या भावना या घटनेने बाधित झाल्या असून आरोपीला कठोर शिक्षा देण्याची त्यांची मागणी अधिक तीव्र बनली आहे. आजच्या या मोर्चाने या घटनेला वेगळं वळण दिलं असून आरोपीच्या निष्कलंक दंडाची मागणी करणारे आंदोलन देशभर गाजण्याची शक्यता निर्माण झाली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.